लाडक्या बहीण योजनेतील तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली. लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता रायगड जिल्ह्यामध्ये 29 तारखेला पार पडणार आहे, अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. परंतु यामध्ये आदिती तटकरे यांनी एक विशेष माहिती सांगितली आहे. अनेक दिवसापासून लाडक्या बहिणीच्या तिसऱ्या हप्त्याची राज्यातील सर्वच महिला प्रतीक्षा करत आहेत. हा हप्ता 17 तारखेला जमा होणार होता, परंतु काही कारणास्तव हा हप्ता आता 29 तारखेला जमा होणार आहे. परंतु यामध्ये महिलांना आता पूर्ण पैसे मिळणार नाहीत. सप्टेंबर महिना संपत आला तरी अद्यापही महिलांच्या खात्यामध्ये अजून तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झाले नाही. त्यामुळे राज्यातील सर्वच महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेची वाट पाहत होते आणि अखेर आज आदिती तटकरे यांनी तिसऱ्या हप्त्याची घोषणा केली. पण यामध्ये काही महिलांना 1,500 रुपये, काही महिलांना 3,000 रुपये तर काही महिलांना 4,500 रुपये मिळतील. हे पैसे महाराष्ट्रातील महिलांना कोणत्या महिन्याचे आणि किती हप्त्याचे मिळणार आहेत याबद्दल आपण जाणून घेऊया. लाडक्या बहीण योजनेतील तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील याबद्दल माहिती दिली आहे. तिसऱ्या हप्त्याची आता तारीख जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्री तसेच आदिती तटकरे यांनी सांगितलं त्याप्रमाणे तारीख निघालेली आहे. सर्वप्रथम तर आपल्या सर्व महिलांना हे माहिती हवे, लाडक्या बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्यामध्ये तिसरा हप्ता जमा होणार आहे. परंतु यामध्ये काही नियम आणि अटी लागू केल्या आहेत. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणीने जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्या महिलांना प्रत्येकी 3,000 रुपये जमा झालेले आहेत. तसेच बऱ्याचशा महिला अशा असतील ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते, त्यांचे अप्रुव्हलही झाले होते, परंतु त्यांना आतापर्यंत एकही रुपया आलेला नाही. अशाच महिलांना आता सप्टेंबरच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये पैसे अकाउंटला जमा होणार आहेत. आणि तसेच ज्यांना जुलै आणि ऑगस्टचे 3,000 रुपये भेटले होते त्यांना किती रुपये जमा होणार, चला हे पाहूया. महिलांच्या फॉर्मची छाननी झालेली आहे आणि ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे लाडक्या बहिणीच्या तिसऱ्या हप्त्याची 29 सप्टेंबर अशी तारीख ठेवण्यात आली आणि याचाच कार्यक्रम रायगड जिल्ह्यामध्ये 29 तारखेला पार पडला जाईल. त्यामुळे आता लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची आपल्याला वाट बघायची गरज नाही किंवा किती तारखेला जमा होईल कोणाला विचारायची गरज नाही. यामध्ये विशेष म्हणजे ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरून अप्रुव्हल झाले होते त्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, त्या महिलांना खास करून या महिन्यामध्ये प्रत्येकी 4,500 रुपये मिळतील. आणि ज्यांना जुलै आणि ऑगस्टमध्ये पैसे मिळाले होते त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये फक्त 1,500 रुपये मिळतील. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले होते त्या महिलांना फक्त 1,500 रुपये मिळतील, त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाहीत. कारण की जूनमध्ये लाडक्या बहिणीचा GR निघाला होता, त्यानुसार लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंतच होती. परंतु राज्यामधील काही महिलांना फॉर्म भरण्याचं बाकी होते, त्यामुळे ही तारीख वाढून 30 सप्टेंबरपर्यंत करण्यात आली होती. त्यामुळे GRनुसार ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्याच महिलांना त्या महिन्याचे पैसे मिळतील आणि सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना 1,500 रुपये मिळतील. आणि ह्याच लाडक्या बहिणीच्या तिसऱ्या टप्प्यातील पैसे 29 तारखेला जमा होतील.